घटस्फोट म्हटलं की कुटुंब उद्ध्वस्त होतात, मुलाबाळांचे हाल होतात. पती पत्नीमध्ये छोट्या छोट्या गोष्टीवरून सुरू झालेला वाद थेट घटस्फोटापर्यंत पोचला होता. पण पुढे काय घडलं ते पहा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. हे प्रकरण सागर जिल्ह्यातील कौटुंबिक न्यायाधीश संबंधित आहे, जिथे गोपालगंजमध्ये राहणारा सोनू शर्मा आणि त्याची पत्नी वर्षा शर्मा यांच्यात छोट्या छोट्या गोष्टीवरून वाद झाला. यामुळे वर्षा रागाच्या भरात तिच्या माहेरी गेली. गेल्या तीन वर्षापासून ते वेगळे राहत होते. एक वर्षापूर्वी कुटुंबियांनी कौटुंबिक न्यायालयात घटस्फोटाची केस दाखल केली होती. त्याची सुनावणी सुरू झाली. अगदी घटस्फोटाची रक्कमही ठरली. कौटुंबिक न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश अतुल खंडेलवाल त्यांच्या न्यायालयात घटस्फोटाची याचिका येताच त्यांनी सर्वप्रथम दोघांना समजावून सांगितले, परंतु त्यांनी ऐकले नाही. त्यामुळे दोघांच्या वडिलांना बोलवण्यात आले. पती सोनू गोपालगंजमध्ये राहत होता. पत्नी वर्षा वडिलांसोबत कोर्टात आली असता न्यायाधीशांनी मुलीला तिच्या सासरच्या घरी पाठवले. हळूहळू प्रकरण समंजसाकडे वळले आणि नंतर सोनू वर्षा लोक अदालतमध्ये एकमेकांना पुष्पहार घालून पुन्हा एकत्र आले. दोघांनीही अशाच इतर जोडप्यांना एकत्र येण्याचा सल्ला दिला. आता ते एकमेकावर विश्वास ठेवतील आणि आपुलकी राखतील असे म्हणाले. अशा प्रकारे कौटुंबिक न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्तींनी एका कुटुंबाला उद्ध्वस्त होण्यापासून वाचवले. मुलाबाळांचे हाल आणि कुटुंब उद्ध्वस्त होण्यापासून वाचलं. न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्तींनी केलेली कामगिरी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.